नमस्कार, मी TILAK BHOS. आज दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी नाशिक विभागाचे महसूल विभागाचे जे आयुक्त आहेत आपले डॉक्टर प्रवीण गेडाम साहेब यांना भेटण्यासाठी आलो होतो. श्रीगोंदा शहरातील ख्राईस्ट चर्च ऑफ श्रीगोंदा या संस्थेची जवळपास दहा पॉईंट ब्याण्णव हेक्टर एवढी जमीन गट नंबर सतराशे एकोणपन्नासमधील ही जमीन बेकायदेशीरपणे एकशे पंचावन्न सेक्शनचा गैरफायदा घेऊन चुकीचा अर्थ काढून श्रीगोंद्याच्या तहसीलदार आका डॉक्टर क्षितिजा वाघमारे यांनी आर्थिक भ्रष्टाचाराच्या हेतूने प्रचंड मोठा घोटाळा करून ही जमीन कॅनेडियन चर्चच्या नावाने केलेली आहे. खरं तर ही जमिनीची मालमत्ता हस्तांतरण करत असताना जी काही प्रक्रिया आहे, ज्या नोटीस काढणं, सभासदांना विश्वासात घेणं, ही धर्मादाय आयुक्त संचलित संस्था आहे, धर्मादाय आयुक्तांची परवानगी घेणं, त्यांच्याकडे झालेल्या सुनावण्यांची माहिती घेणं अथवा ट्रस्टच्या सभासदांच्या, सचिवांच्या, चेअरमनच्या ज्या काही बैठका झाल्या, प्रोसिडिंग तयार झाले, त्याच्याकडून धर्मादाय आयुक्तांची परवानगी घेणं, ही जी काही सगळी प्रक्रिया होती त्यातली कोणतीही प्रक्रिया त्यांनी ही सगळं करताना केलेली नाही. शुद्ध थंड डोक्याने आर्थिक हेतू डोळ्यासमोर ठेवून नव्हे तर करोडो रुपयांचा आर्थिक घोटाळा करून जवळपास एकशे पन्नास ते एकशे साठ करोड रुपयांची श्रीगोंदा शहरातली अत्यंत महत्त्वाची जमीन डॉक्टर क्षितिजा वाघमारे यांनी बेकायदेशीररित्या हस्तांतरित केलेली आहे. आणि म्हणून या जमिनीचा जो ताबा आहे, ही जी मुख्य मालकी आहे ती ख्राईस्ट चर्च ऑफ श्रीगोंदा या संस्थेची असून या संस्थेला ती जमीन परत मिळावी. आणि हे जे काही गैरकृत्य केलेलं आहे, बेकायदेशीर कामकाज डॉक्टर क्षितिजा वाघमारे यांनी केलेलं आहे, त्यांच्याविरुद्ध तात्काळ कारवाई व्हावी, त्यांना सेवेतून बडतर्फ करण्यात यावं आणि त्यांच्यावर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात यावेत. यासाठी आज आम्ही महसूल विभागाचे नाशिक विभागाचे आयुक्त गेडाम साहेब यांना भेटण्यासाठी आलो होतो. मागच्या सोमवारी आपण या संदर्भामध्ये श्रीगोंदा तहसील कार्यालयासमोर उपोषण केलं. यापूर्वी आपण राज्याचे महसूल विभागाचे सचिव, महसूल मंत्री, त्याचबरोबर आयुक्त, जिल्हाधिकारी यांच्याकडे सगळ्यांकडे पत्रव्यवहार केलेला आहे आणि त्या पत्रव्यवहारामध्ये देखील आपण कारवाईची मागणी केलेली आहे. परंतु प्रशासकीय पातळीवरून ही कारवाई जेवढ्या जलद गतीनं होणं अपेक्षित होतं एवढी न झाल्यामुळं आज आपण आंदोलनाचं पत्र घेऊन या ठिकाणी आयुक्त साहेबांना भेटण्यासाठी आलो होतो. सकाळी आम्ही आयुक्त साहेबांची भेट घेतली आणि अतिशय सकारात्मकपणे चर्चा आमच्या आयुक्त साहेबांसोबत झाली. त्यांना या ट्रस्ट संबंधित असलेले सर्व कागदपत्र हे आम्ही त्यांना दिलेले आहेत, दाखवलेले आहेत आणि स्वतः देखील प्रत्यक्षात आयुक्त साहेबांनी सुद्धा या संदर्भातली सगळी माहिती जाणून घेतलेली आहे. त्यामुळं डॉक्टर क्षितिजा वाघमारे यांनी जो केलेला घोटाळा आहे, आर्थिक भ्रष्टाचार आहे, हा भ्रष्टाचार उघड होणार आहे आणि त्याच्यामुळं ह्या ज्या संस्थेची जवळपास अठ्ठावीस एकोणतीस एकर जमीन ज्या कॅनेडियन चर्चच्या नावाने त्यांनी केलेली आहे, त्याच्यामधला जो मुख्य सूत्रधार आहे दीपक गायकवाड असेल, त्याच्यानंतर संदीपान तुपारे असतील आणि डॉक्टर क्षितिजा वाघमारे ही जी काही टोळी आहे, ह्या टोळीने ही जमीन बळकावलेली आहे आणि म्हणून या टोळीवरती कारवाई होणं गरजेचं आहे. खरं तर चार लोकांवरती श्रीगोंदा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल झालेले आहेत, मात्र तशाच पद्धतीचे गुन्हे तहसीलदार यांच्यावर देखील दाखल झालेले पाहिजेत. एवढंच नाही, याच्यामध्ये नायब तहसीलदार अमोल बन हा देखील सहभागी आहे, मंडल अधिकारी कुंदेकर, त्याचबरोबर तलाठी चाकणे, अशी ही सगळी टोळी आहे तहसीलमधली. आ सोनवर नावाचा एक कर्मचारी आहे अव्वलकार, अशी ही सगळी टोळी आहे महसूलमधली. आणि खाजगी व्यक्ती आहे ज्या संदीपान तुपारे असेल, दीपक नामदेव गायकवाड असेल, त्याच्यानंतर भालेराव असेल, अशी ट्रस्टमधले काही लोक, महसूलमधले काही लोक आणि काही खाजगी व्यक्ती, अशा लोकांनी महाराष्ट्रभर ख्रिश्चन समाजाच्या चर्चच्या जमिनी बळकावलेल्या आहेत आणि अब्जावधी रुपयांच्या जमिनींचा घोटाळा त्यांनी केलेला आहे. श्रीगोंद्यातली जमीन आहे तिची जवळपास दीड अब्ज म्हणजे दीडशे करोड रुपये एवढी या जमिनीची किंमत आहे. त्यामुळं हा जो काही घोटाळा आहे हा घोटाळ्याची व्याप्ती फार मोठी आहे आणि म्हणून एस I T मार्फत या घोटाळ्याची चौकशी व्हावी. अँटी करप्शन असेल किंवा सी I D सारखं महाराष्ट्र सरकारचं अन्वेषणचा विभाग असेल, या मोठ्या विभागाने या घोटाळ्याची व्याप्ती पाहता चौकशी करावी अशी देखील मागणी आज आम्ही आयुक्त साहेबांकडे केलेली आहे. आयुक्त साहेबांनी सगळ्या बाबतीत आमची सकारात्मक चर्चा झाली आणि आयुक्त साहेबांनी तयारी दाखवलेली आहे की सगळ्या घोटाळ्याची सखोल चौकशी करून लवकरात लवकर या घोटाळ्याच्या सूत्रधार श्रीगोंदा ख्राईस्ट चर्च ऑफ श्रीगोंदा याची जमीन विकणाऱ्या टोळीच्या ज्या सूत्रधार आहेत तहसीलदार श्रीगोंद्याच्या डॉक्टर क्षितिजा वाघमारे आका यांच्यावर कारवाई व्हावी अशी आमची मागणी आहे. त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा यासाठी आम्ही सोमवारी आंदोलन केलं होतं. येत्या अठ्ठावीस तारखेला नाशिक विभागीय आयुक्त यांच्या कार्यालयासमोर जर या तहसीलदारांवर कारवाई नाही झाली तर आम्ही बेमुदत ठिय्या आंदोलन करणार आहोत. जोपर्यंत तहसीलदारांवरती नायब तहसीलदार अमोल बन, त्याच्यानंतर अव्वल कारकून, त्याचबरोबर मंडलाधिकारी, तलाठी या सगळ्यांवर म्हणजे सोनवर असेल, तो कुंदेकर असेल आणि चाकणे असेल, बन असेल आणि वाघमारे मॅडम असेल, या सगळ्यांवर कारवाई व्हावी. त्याचबरोबर खाजगी व्यक्तींवर देखील गुन्हे दाखल व्हावेत आणि ट्रस्टमधले जे काही सदस्य या सगळ्या प्रक्रियेमध्ये सहभागी आहेत त्यांच्यावर देखील कारवाई व्हावी. हा तुपारे जो आहे, त्याचबरोबर आणखी एक व्यक्ती याच्यामध्ये राहिली ती म्हणजे श्रीगोंद्याचे दुय्यम निबंधक सचिन खताळ. सचिन खताळने हे जे खरेदी खत केलेलं आहे दीडशे कोटीपेक्षाही जास्त किंमत असलेल्या जमिनीचं व्हॅल्युएशन त्यांनी कमी दाखवलेलं आहे. एवढंच नाही तर हे करत असताना जमिनीचे जे खरेदी खत आहे त्याच्यामध्ये एकोणीस चेक दिलेत, त्यातले अठरा चेकची रक्कम दिलेली नाही आणि दोन वर्षांनी जवळपास दोन हजार सव्वीसमध्ये ही सगळी रक्कम देऊ अशा पद्धतीचं एकंदरीत सगळं खोटं खरेदी खत सचिन खताळ यांनी केलेलं आहे. आणि म्हणून सचिन खताळ दुय्यम निबंधक श्रीगोंदा हा देखील या घोटाळ्यामध्ये प्रमुख आरोपी आहे, तो या घोटाळ्यामध्ये सहभागी आहे अशी आमची भूमिका आहे आणि त्याचे सगळे पुरावे आज आम्ही आयुक्त साहेबांना दिलेले आहेत. आणि लवकरच मुद्रांक शुल्क विभागाचे जे राज्याचे संचालक आहेत त्यांना देखील आम्ही भेटण्यासाठी जाणार आहोत आणि सचिन खताळवर देखील कायदेशीर कारवाई व्हावी, त्याला सेवेतून बडतर्फ करण्यात यावं, त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा अशा पद्धतीची मागणी आमची राज्य सरकारकडे आहे. जर आम्हाला प्रशासकीय पातळीवरती मदत नाही झाली तर निश्चितपणानं आम्ही आझाद मैदान मुंबई या ठिकाणी राज्य सरकारच्या या चुकीच्या वर्तनाविरुद्ध आम्ही कायदेशीर आंदोलन करणार आहोत. आणि त्या आंदोलनानंतर माननीय उच्च न्यायालय न्यायालय छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद खंडपीठ यांच्याकडे देखील आमची दाद मागण्याची तयारी आहे. तत्पूर्वी राज्य सरकारने आमची भूमिका लक्षात घेता सर्व कागदपत्र पुरावे पाहता तहसीलदार, नायब तहसीलदार, मंडल अधिकारी, दुय्यम निबंधक, तलाठी या सगळ्यांवर, ट्रस्टमधले लोक आणि खाजगी जमीन विकत घेणारे तुपारी आणि वाघमारे या सगळ्यांवर, गायकवाड यांच्यावर सगळ्यांवर कारवाई करावी अशी आमची या निमित्ताने मागणी आहे.